पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील नागरिकांशी संवाद साधताना राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. राहुरीनगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रतिनिधींना पाच वर्षात ना जनतेशी संवाद साधता आला ना विकास कामे करता आली. मी दहा वर्ष मंजूर केलेल्या विकास कामांचं श्रेय घेत नारळ वाढवत फोटो सेशन करण्याचं काम केलं. त्यांनी आजही त्यांचा पाच वर्षापूर्वी केलेला जाहीरनामा दाखवून त्यातील किती आश्वासनं पूर्ण झाली हे उदाहरणासह दाखवून द्यावी. राहुरी शहराला स्मार्ट सिटी करणार, एम I D C आणणार असा गवगवा करून त्यांनी मतं मिळवली, पण अडीच वर्ष मंत्रीपद असूनही त्यांना काहीच करता आलं नाही. सहकारी संस्था मोडकळीस आणल्या. मी devendra फडणवीस मुख्यमंत्री असताना भूमिपूजन केलेली पाणी योजना अडवून ती पूर्ण होऊ दिली नाही. ते मला समोर येऊन विकास कामांची चर्चा करण्याचं सांगतात, पण मी समोर येण्याची गरज नाही. त्यांना राहुरीतील जनताच निकालातून प्रत्युत्तर देणार आहे. एम I D C ऐवजी स्वतःच्या खाजगी साखर कारखाना चालवून ऊस उत्पादकांना तुटपुंजा दर देत त्यांना लुटण्याचं काम त्यांनी केलंय. मामा मोठा तालेवार असताना भाच्याला मंत्रिपद मिळूनही मतदारसंघात ठसा उमटवता आला नाही, असा घणाघात राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी नाव न घेता तनपुरे यांच्यावर केलाय. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील मतदारांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी पुरुषोत्तम आठरे, पृथ्वीराज आठरे, मिर्झा मणियार, सुनील साखरे, आबासाहेब अकोलकर, सुभाष अकोलकर, राहुल अकोलकर, प्राध्यापक अमोल आगाशे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी विविध सभांमध्ये केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देताना माजी मंत्री कर्डिले म्हणाले, सध्या विरोधी उमेदवार स्वतःचं अपयश झाकण्यासाठी बिनबुडाचे आरोप करून जनतेची दिशाभूल करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. त्यांना संधी मिळाली, सरकारमध्ये मंत्रीही झाले, सहा खाते मिळाली, त्याचा मतदारसंघासाठी काय उपयोग झाला? नगर विकास खाते असताना राहुरी शहरात काहीच विकास झाला नाही. साधे बस स्थानकही त्यांना नवीन करता आलं नाही. शहरात सर्वत्र बकाल अवस्था आहे, वाहतुकीची समस्या आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात तर ना मंत्री पोहोचले ना त्यांचं खातं पोहोचलं. मंत्री म्हणून एका पत्रावर त्यांना गावाचा कायापालट करता आला असता, पण त्यांनी फक्त ठेकेदार पोचण्याचं काम केलं. फक्त फोटो सेशन करायचं आणि कामाचा आव आणायचा, एवढंच त्यांनी केलं. सडे, पाचगाव या गावांची पाणी योजना मंजूर करून माझ्या कार्यकाळात कार्यारंभ आदेशही देण्यात आला. त्यातही त्यांनी खोडा घालत जनतेला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम केलंय.
आज राहुरीतील युवा वर्गाला रोजगारासाठी बाहेर स्थलांतरित व्हावं लागतंय. त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं? वाड्यावर बसून विकास कामे होत नसतात. प्रत्यक्ष जनतेत जाऊन दररोज लोकांची सुखदुःख वाटून घ्यावी लागतात. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांना सामान्यांच्या व्यथा कशा कळणार? त्या माझ्यासारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातून पुढे आलेल्यांनाच कळणार. म्हणूनच मला जनतेनं तीस वर्ष प्रेम दिलं, विश्वास ठेवला. त्यांना जनता पाच वर्षात कंटाळली. निकटचे लोक साथ सोडून जात आहे. याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे, अशी टीकाही कर्डिले यांनी तनपुरे यांच्यावर केली आहे.
तालुका पाहिला का आपण पंधरा वीस हजारांनी पंचवीस हजारांनी मागे राहतो. वांबोरी सर संपली का मग हळूहळू आपला लीड वाढायला सुरू होत होतो. आणि मग तुम्हाला सांगतो की ह्या वेळेला मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, पंधरा हजाराचा लीड मी राहुरी तालुक्यामधूनच शंभर टक्के घेऊन येईल. आणि आता तर नगर तालुक्याचा आणि पाथर्डी तालुक्याचा मी पाहिला, जसं आता नऊ जी काही नऊच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळते तेच आज आपण पाहतो का दोन्ही तालुक्यामध्ये लाट पाहायला मिळण्याचं काम नक्की होत आहे. आणि म्हणून आज तुम्हाला सांगतो का आता तेवीस तारखेची कुठल्याच प्रकारची आपल्याला वाट पाहण्याची गरज नाही. ते आपण आता तुम्हाला सांगतो, तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने शंभर टक्के तुम्हाला सांगतो का विजय मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होणार आहे. आणि जे आपण पाहिलं दोन अडीच वर्षाचं सरकार होतंच आणि सरकार असताना मी माजी आमदार होतो, परंतु माजी आमदार असताना सुद्धा तुमच्या गावामध्ये जे जे आपण मागणी केली ते ते आपण मागणी पूर्ण करायचं. स्मशानभूमीची मागणी केली, तुम्ही म्हणले कर्डिले स्मशानभूमीमध्ये जर आता काही प्रवचन असतं, कीर्तन असतं, तस्करीचा विधी राहतो, तिथं आपण काही का होईना निधी दिला पाहिजे. आता त्या निधीमध्ये त्याचा श्रेय क्रेडिट मिळू नये, पण तुमचे काही कलाकार करे त्यांनी काय केलं का आपल्या दोन लाखाचा का पाच लाखाचा त्याचा तुकडा टाकून दिला आणि परत म्हणले का आमच्याचमुळे ही गोष्ट झाली. परंतु ही गोष्ट कोणी केली, कोणामुळे झाली, ही गोष्ट मला वाटतं आपल्याला काही सांगायची गरज नाही. तिकडे कोलेवाडीला आपण आपण सभा मंडपाची मागणी केली, चार दिवसात तुम्हाला सांगतो का सात लाखाचा सभा मंडप केला, तिथं सभा मंडपाला भाषण आपले भूमिपूजन केलं, तिथं महादेवराव तिथं हजर राहिले, त्यांनी भाषणामध्ये कौतुक केलं. पण आता तिकडे जाण्याचं काय आता माझं काय एवढा माल नाही, मला काय कळालंच नाही, त्याच्यामुळं अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. आता माझ्याजवळ काय तेवढं आर्थिक तरतूद नाही, त्याच्यामुळं आता एखाद्या वेळेस तरतुदीवाला मोठा माणूस म्हणून कदाचित झाला असेल, त्याच्याबद्दल काय मला काय म्हणायचं नाही. परंतु जो कामाचा माणूस असतो ज्याचं काम पाहून लोकांनी मतं देण्याची गरज आहे. एखाद्या ग्रामपंचायतचा सरपंच पाच वर्ष झाला त्यांनी विकासाचं काम नाही केलं तर गाव त्याच्यावर डिपॉझिट सुद्धा घालण्याचं काम करतं. परंतु आज जर पाहिलं तर कामावर जर महत्व नसेल तर कामाच्या माणसं राजकारणामध्ये निवृत्त घे होतील. कामातून कामाच्या माणसाची दखल जर झाली नाही तर त्याचा राजकारणामधून तुम्हाला सांगतो लोक उठण्याचं काम शंभर टक्के होईल. म्हणून आता अमोलजी तुम्ही ज्या ज्या सूचना केल्या त्या एकदम महत्वाच्या सूचना आहेत. कारण आज आपण पाहतो आता हे पाथर्डी तालुका जिरायत तालुका आहे, या जिरायत तालुक्याचे काही मुलं शिक्षण घेतात त्यांना कुठेतरी हाताला काम मिळालं पाहिजे. मिनी एम I D सीचा आपण तुम्ही म्हणतात आपल्याला आता जमिनीत सुद्धा डोंगर बाऱ्याची जमीन मिळते आणि या जर जमिनी आपल्याला उपलब्ध झाल्या तर तुम्हाला सांगतो का पहिल्यांदा देशाचं सरकार आपलं आहे, राज्यामध्ये सुद्धा आता आपलं सरकार येणार आहे आणि तुमची जी काय अपेक्षा आहे ती आपण आता राज्याच्या आणि केंद्राच्या सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्याचं काम शंभर टक्के प्रयत्न करू याची खात्री आणि या निमित्ताने देतो आणि ती करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला आजही पाहतो कुठं तर काय काय मला नाही वाटत कुठं धरण होईल आणि धरण म्हणून आपल्याला काय कायमचं पाणी मिळेल. आपल्याला कुठंतरी अशा चाऱ्या चोऱ्या करूनच आपल्याला पाणी मिळवण्याचं काम करावं लागणार आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो का ही गोष्ट तुम्ही जी सूचना केली त्या सूचनेची अंमलबजावणी नक्की शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केला जाईल. आज राज्यामध्ये सरकार आलं, अडीच वर्ष आता हे गप्पा मारायला लागले, आम्ही आता आमच्या लाडक्या बहिणीला तीन हजार देऊ. अरे तुम्ही अडीच वर्ष होते, तुमचा कोणी हात धरला होता का? तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायला करता येत होत्या आणि तुम्हाला तर सुचलं नाही आणि आता सांगायला लागले का म्हणले दीड हजार दिलेत, हे आपण आता तुम्हाला सांगतो का हे फक्त निवडणुकीपुरते दिलेत, बंद पड पडतील. त्यांना म्हणून बंद पाडण्यापेक्षा जो ऑक्टोबरला आचारसंहिता लागणार होती, मुख्यमंत्र्याला माहिती होतं आचारसंहिता लागल्यानंतर ऑक्टोबरच्या नोव्हेंबरचे पैसे महिला भगिनीच्या खात्यात वर्ग करता येत नाही. आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात आधी तुम्हाला सांगतो दोन महिन्याचे पैसे ते आधी अडवान्स खात्यामध्ये वर्ग केले आणि साडेसात हजार रुपये खात्यावर वर्ग करण्याचं काम केलं. आणि कालच्या जे आता आपण पाहतो का त्यांनी जे काही प्रक्षेप आपलं हे केलं या जाहीरनामा काढला, जाहीरनाम्यामध्ये सुद्धा एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आज आपण पाहतो का आजच्या महायुतीच्या सरकारने केला. आपण पाहिलं या टिप्याचा आपण तुम्ही पाहिलं की त्या आठवणीत आहे मला माहित नाही. टिप्या आपण मागच्या दोन अडीच वर्षाला त्यांचं महाआघाडीचं सरकार होतं, हा बाबा त्या एम एस सी बीचा मंत्री होता, त्या काळामध्ये आपल्याला माहिती असेल जर कदाचित बिल नाही भरलं का डीपी बंद व्हायचं काम व्हायचं, बंद झाली का अधिकाऱ्याकडे गेलो का आमची डीपी बंद झाली, ते म्हणायचे तीन हजार भरा पाच हजार भरा आणि मग तुमची डीपी चालू होईल. तीन हजार आणि पाच हजार भरल्याशिवाय डीपी चालू होत नव्हती. परंतु राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, जे आता थकबाकीचे बिल होते तुम्हाला त्याचं महत्व वाटलं नाही, कारण तुमच्याकडे कोणी वसुलीच आलं नाही, चालू बिल घालायचे आणि डीप्या चालू व्हायच्या, मग तुम्हाला काही माहितीच नाही कोणाला आपला जुनं बिल लाख रुपये का दोन लाख आहे का चार लाख आहे का पाच लाख आहे हे कधीच आम्ही आपण कागद उचलून पाहिला नाही. परंतु माझंच बिल दहा लाख रुपये रुपये पूर्वीचं बिल थकलेलं होतं, मी कधी पाहिलं का माफ झाल्यावर पाहिलं, तसं तुम्हाला पाहायची गरज पडलेली नाही. म्हणून ती शंभर टक्के बिल माफ केलं आणि इथून पुढे तुम्हाला सांगतो का तुम्हाला एक रुपया न भरता मोफत लाईट द्यायचं धोरण या राज्याच्या सरकारने घेण्याचं काम केलं. आपण पाहतो बाळासाहेब ठाकरे होते पंच्याण्णवला, मी सुद्धा महायुतीचा आमदार होतो, पाठिंबा दिला होता. पाठिंबा देताना बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेला घोषणा केली होती का आता आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्याचं वीज बिल माफ आपल्या मोफत द्या, परंतु पंच्याण्णव पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत झालं नाही. हे मात्र आता राज्यामध्ये महायुतीचं सरकार असल्यानंतर ते आज आपण मोफत विजेची घोषणा करण्याचं काम केलं. एक रुपयाचा विमा, तुम्हाला आता एक रुपयाची किंमत वाटत नाही, परंतु एक रुपयाचा विमा जो भरतोय त्याचे जर कदाचित तीनशे रुपये तीन हजाराचा विमा भरायचा असेल तर तुम्हाला सांगतो का दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये एक तुम्हाला सांगतो का हे राज्याचं सरकार भरतं आणि एक रुपया तुम्हाला सांगतो तुमच्याकडून फक्त घेतला जातो. आता याच्या पूर्वी आपण पाहिली हजार हजार दोन दोन हजार तीन तीन हजार विम्याचे पैसे भरले, कोणी सांगा उठून का आम्हाला एवढे पैसे आले. आज पन्नास हजारापासून तर पाच लाख रुपये विम्याचे पैसे प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होण्याचं काम झालंय. आणि मग एवढी गोष्ट तुम्हाला झाले. दुधाचा आपण पाहिले बावीस तेवीस रुपये भाव होता, पाच रुपयाचं अनुदान जाहीर केलं, पाच रुपयानं आता सात रुपये दिला, आज तीस रुपये दुधाला भाव सुद्धा या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये मिळण्याचं काम तुम्हाला झालं. परंतु मागच्या वेळा लोकसभेला पाहिले लोकांनी एवढा अपप्रचार केला, म्हणजे दुधालाच भाव नाही, कांद्यालाच भाव नाही, खासदार फोनच उचलीत नाही, खासदार भेटतच नाही. आता खासदार भेटत नाही, फोन उचलीत नाही आणि कर्डिले रात्री बारा वाजता सुद्धा एखादा प्यालेला माणूस असला तरी फोन उचलतो, त्याला मात्र तुम्ही घरी बसवता आणि इकडं मात्र खासदार उचलीत नाही. मग नेमकं तुमचं धोरणच काय मला काय समजा ना का मग नेमकं काय गोष्ट, ही गोष्ट सुद्धा काय तुम्हाला समजा समजा ना, याचा विचार आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता आहे, गरज आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, तुम्ही आता सुनीलरावनी सांगितलं कर्डिले साहेबाची शेवटची निवडणूक आहे, आता त्या गाडीने तिकडे प्रचार सुरू केला, ते म्हणले आता कर्डिले साहेबाची शेवटची निवडणूक आहे, ते परत आता राहुरीतच येणार नाही.
दिवशी वाटलं का ही प्रचाराची सभा नसून किंवा फॉर्म भरायची सभा नसून ही आपली विजयाची सभा आहे काय, इतक्या प्रकारचे लोक, कमीत कमी दहा हजार लोक आपल्या फॉर्म भरायला होते. मी त्या दिवशी गावात बोलता बोलता हे विषय घेतला, म्हटलं पाच वर्ष साहेबांकडे इतके लोक कामासाठी येतात, रोज हजार लोक येतात आणि तुम्ही विचार करा पाच वर्षात जर हजार लोक रोज रोज हजार लोक, एकही दिवस साहेबांची ओपीडी बंद नसती आणि हजार लोक रोज येत असतील तर साहेबाला मतं किती पडायला पाहिजे. जेवढे लोक साहेबाकडून काम करून जातात त्याच्या अगदी दहा टक्के लोकांनी जरी मतं दिले तर साहेब तुम्ही कायमस्वरूपीच आमदार जाताल, इतक्या प्रकारचे लोकांचे तुम्ही कामं करतात. काल परवा साहेब या ठिकाणी गावामध्ये थोडं एक सभा झाली विरोधकांची आणि त्यांनी आपल्यावर आरोप केले गेले का साहेबांनी आमच्या गावात आलेले दोन कोटी रुपयाचे कामं मागं पाठवले. त्यांना ज्या माणसाला साहेब त्यांची आई उषाताई तनपुरे या ठिकाणी गावामध्ये आलत्या आणि आपल्याला खोटं वाटेल कमीत कमी चाळीस कुटुंबात त्या घरोघरी जाऊन आल्या.
तुमच्यावर ही वेळ का आली? तुम्हाला पाच वर्ष लोक दिसत नाहीत, लोकांचे कामं दिसत नाहीत, सर्वसामान्याचे सुख दिसत नाहीत, सर्वसामान्याच्या अडीअडचणी दिसत नाहीत. आणि इलेक्शन आलं का जसं पावसाळ्यात उकांड्यावर छत्र्या उगतात तसं तुम्ही येतात. आणि तुमच्यावर ही वेळ याच्यासाठी आली का तुम्ही पाच वर्ष लोकात कधीच राहिले नाही, म्हणून तुम्हाला आज लोकांना तुमच्या ऐंशी वर्षाच्या आईला सुद्धा सर्वसामान्याच्या घरी जाऊन आज पाया पडायची वेळ आलेली आहे.
दुसरे आमदार जनतेशी संपर्क नाही, त्यांना वेळही नाही सर्वसामान्य माणसाशी संपर्क करायला. राहतात पुण्याला, राहुरीमध्येच आठवड्यातून एक दिवस येतात. निवडून आल्यानंतर कित्येक गावं अशी आहेत की पाच वर्षात त्या ठिकाणी ते गेले सुद्धा नाही. आणि म्हणून कधी कधी भावनेच्या भरात जाऊन, भावनेच्या आहारी जाऊन आपण जर चुकीचा प्रतिनिधी निवडला तर आपल्या परिसराचा, आपल्या गावचा किती तोटा होतो हे आपल्याला यावरून दिसून आलेलं आहे. या ठिकाणी कर्डिले साहेबांनी आपल्या करंजी गावासाठी गेल्या पाच वर्षामध्ये आदरणीय माजी खासदार सुजयदादा vikhe पाटील असतील, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील असतील, यांच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून जवळपास दहा कोटी रुपयाची कामं आपल्या करंजी गावामध्ये केलेली आहेत. त्या सर्व कामाचा आपण लोकार्पण सोहळा देखील घेतलेला आहे. अलीकडच्याच काळामध्ये जर म्हटलं, आता आपल्या दशक्रिया विधीचा जो सभामंडप तयार झालाय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून तो मिळालेला आहे. त्याचप्रमाणे लाल भावना चौकामध्ये जो सभामंडप उभा राहिलाय तो देखील कर्डिले साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे. कानोबावाडी येथे जे गावांतर्गत कॉन्क्रीट रस्ता मिळालाय, रस्त्याचं काम पूर्ण झालंय, ते देखील कर्डिले साहेबांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. कोलेवाडी या ठिकाणी जो कॉन्क्रीट रस्ता झालाय तो देखील साहेबांनी दिला. कोलेवाडी येथील सभामंडप साहेबांनी दिलेला आहे. खूप कामं अशी आहेत, म्हणजे आपण लोकार्पण सोहळ्यामध्ये सगळी कामं सांगितलेली आहेत. सगळ्यात महत्वाचं करंजी गावच्या दृष्टीनं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये गावची निवड करून साडेसात कोटीचा निधी आदरणीय खासदार सुजय दादा आणि साहेबांच्या माध्यमातून मिळाला. त्यातली अडीच कोटीची कामं झालेली आहेत. सत्तेचाळीस शेत तलाव असतील, बाकी सर्व कामं असतील, जलसंधारणाची कामं या ठिकाणी झाली. पाच कोटीची कामं येत्या एक दोन वर्षामध्ये होणार आहे. आपल्या करंजी गावाच्या दृष्टीनं सर्वात जिव्हाळ्याचा आणि
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.